हे बघ, तुला मारायला वेळ लागत नाही. तू काय म्हटलास? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही रे? काय चालू आहे समाजात माहित आहे ना हो? कळते का नाही? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही सांग. तुझ्या घरात आई बहीण नाही. ए, धर त्याला. ए, धर, धर, अडसुळे, धर त्याला. हे बघ, धर अडसुळे. तुला कळते का नाही? आई बहीण, आई बहीण आहे का नाही घरात? तुझी आई बहीण नाही.
राज्यासह देशभरात महिलांवरील अत्याचाराच्या एकापेक्षा एक भयानक घटना समोर येत आहेत. अशा परिस्थितीतच कोल्हापूर जिल्ह्यातील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याबद्दल तिच्या नातेवाईकाने त्या अल्पवयीन मुलाला चांगलाच दम भरल्याचा व्हिडिओ यामध्ये दिसत आहे.
हे बघ, तुला मारायला वेळ लागत नाही. तू काय म्हटलास? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही रे? काय चालू आहे समाजात माहित आहे ना हो? कळते का नाही? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही सांग. तुझ्या घरात आई बहीण नाही. ए, धर त्याला. ए, धर, धर, अडसुळे, धर त्याला. हे बघ, धर अडसुळे. तुला कळते का नाही? आई बहीण, आई बहीण आहे का नाही घरात? तुझी आई बहीण नाही.
कोल्हापूरच्या कागल MIDC परिसरात 4 दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मी टेकडी ते पंचतारांकित MIDC रोडलगत अल्पवयीन मुलगी जात होती, तर तिला संबंधित अल्पवयीन मुलानं वाईट हेतूनं नाव, पत्ता, मोबाईल नंबर विचारत त्रास दिला होता. त्यानंतर तिथे आलेल्या मुलीच्या नातेवाईकानं रागाच्या भरात त्या मुलाला समज दिली होती. त्यावेळचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या अल्पवयीन मुलाची रवानगी आता थेट बाल सुधारगृहात करण्यात आली आहे.
दिनांक 20 रोजी MIDC रोडला कागल ते लक्ष्मी टेकडी ते MIDC जाणाऱ्या रोडला पेट्रोल पंपाजवळ एका अल्पवयीन मुलीला छेडछाडी करत असल्याबाबतचा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला होता. त्या व्हिडिओच्या आधारे आम्ही त्या अल्पवयीन मुलगीचा शोध घेतला. तसेच त्यांना तक्रार पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलवून घेतले. त्यानंतर ज्या मुलाने त्या अल्पवयीन मुलीची छेडछाडी करण्याचा प्रयत्न केला होता त्या मुलाचा शोध घेतला. तो मुलगा अल्पवयीन असल्याची आमची खात्री झाली. त्यानंतर ते गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन आम्ही बालसुधारगृहामध्ये त्याला पाठवलेलं आहे. या असे महिला आणि मुलींविषयी तसेच बालकांविषयी जे गुन्हे होत आहेत त्याबाबत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी निसंकोच पोलिसांच्याकडे तक्रार द्यावी. जय हिंद.
दरम्यान सर्वत्र महिला अत्याचाराच्या घटना घडत असल्यामुळं नागरिकांमध्ये अशा वृत्तीविरोधात प्रचंड चीड पाहायला मिळते. आपली आई, बहीण, मुलगी सुरक्षित नसल्याचं पुन्हा पुन्हा दिसून येत आहे. म्हणूनच प्रत्येकाने अशा वेळी आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या चुकीच्या घटनेविरोधात आवाज उठवणं गरजेचं बनलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.